कोणाची? अगो बाई. हाय. पहिली आज शंभूची पहिली सायकल आली बरं का. हाय, हॅलो, नमस्कार. सो आज पुन्हा आलेलो आहोत आम्ही स्टेशनला, अबोली, आई, पप्पा, वंदना काकू, ठोसरे काका आणि काकू त्यांना घेण्यासाठी. सो सगळ्यात आधी हे तुम्ही सकाळची आमची गंमत जमत बघून घ्या, मग आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करू. Good morning guys. हे बघा, आम्ही बसलो तिघं जण बाहेर. आईचा चाललाय स्वयंपाक. ऊन असल्याने आम्ही बाहेर बसलो आणि आम्ही ते शंभूला काय दाखवत आहे. नाही, कोण आहे बघ, लवकर बघ कोण आहे.
चुचू नाही आहे बुबू आला बघ.
हे बघ, बु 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 बु.
लुकर लुकर.
तुझा नाचणं चाललंय का तुमचं? कसं नाचायचं shambhu? दोघी हातवर कर तू. आणि हा बरोबर. कसं shambhu? त्या गर्दीच्या ठिकाणी शंभूला घेऊन जायचं असं आणि असं बसवायचं. shambhu, तुला दिसलं का? भाजी चिरून देते आणि चिरता चिरता एवढी चिरली गेली, बाकीचे ठेवली. आईचं चाललंय इथे पोळ्या करणं. बोल. फेकला फेकला चष्मा त्याने. आपाला दिसणार नाही ना, राहू दे चष्मा लावलेला. काय नाही. रंग बाय. या आजीला बाय करून दे. या मावशी.
हो, चल बाय.
बाय कर आजीला. या. हो. हा, हे बघ, हे बघ. उमेश आजोबांना म्हणा बाय.
हम्म हम्म.
Bye bye.
Bye कर दे मामा को.
बाय करून द्या. बाय कर shambhu आजीला. बाय. उमेश काका आणि गौरंग आला होता घ्यायला उमेश काकांना. काका आधी गेले. काकांना आज discharge मिळाला आहे, त्यामुळे काका घरी गेलेले आहे. मावशी आणि आई दोघी जणी राहिल्या होत्या. मग आत्ता आई आणि मावशींना आम्ही कालीपिलीमध्ये बसवून आलो. तर भुसाला जायला काय खूप गाड्या असतात जळगाववरून, बसने जा किंवा कालीपिलीने जा. सो ते गेले कालीपिलीने, कारण मावशीचं घर तिकडनं म्हणजे कालीपिलीचा जो स्टॉप आहे तिथून जवळ आहे. हे रडणं चाललंय, आप्पी आजी आप्पी आजी गेली ना म्हणून रडायला येत होतं गोडंबीला आमच्या. सो shambhu, आप्पी दुसरी आजी संध्याकाळी येणार आहे भाऊ, स्टेशनवर जायला आले का तू घ्यायला? आत्या येणार आहे, आप्पे आजा येणार आहे. जायचं का घ्यायला? घ्यायला जायचं का आपल्या आजी? जायचं का आपण घ्यायला जायचं का? हो की नाही? आम्ही तयार आहे बघ का आजीला घ्यायला. आप्पा, आई, shambhu आणि सो गाईज, मला बरं वाटते आहे, मात्र डोळ्यात बघा कसं लाल लाल झालेलं आहे. ताप आला, डोकं दुखणं बरं झालेलं आहे, आता खोकला आहे आणि हे नवीनच असं काहीतरी झालेलं आहे. औषध गोळ्या चालू आहे, लवकरच ते बरं पण होऊन जाईल. औषध आहे आमचे सर जय महेश पाटील सर, इतकं व्यवस्थित परफेक्ट निदान असतं कुठल्याही गोष्टीचं.
त्यांनी मला काल सांगितलं, तू औषध आजपासून सुरू कर, होमिओपॅथीचं औषध सगळं, तुला उद्या नक्की बरं वाटेल. आणि कालपासून गोळ्या औषध घेते मी. अगदी डार्क होतं, आज अगदी फ्रेंड झालेला आहे. असा रक्ताचा पॅच तयार झाला होता. shambhu, आता आपण तुझ्यासाठी एक गंमत घेणार आहे. आम्ही ना आता हायवेला आलेलो आहे. हा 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 हो बघ. आणि आम्ही आता हायवेला थांबून शंभूसाठी काहीतरी गंमत घेतोय. ओहो लाजा बेटा. ए गोडंबी, कुठे चालली तू? आहोत हायवे जवळ उभे असलेले. जुजू घ्यायचा आहे का तुला? अशा जुजूत बसशील का तू? का रे मला हा बसेल का अशा जुजूंमध्ये? नाही, मोठा झाला म्हणा. हा बघा बरं, एखाद्या याच्यात बसवून त्याला बसवलं असतं.
450.
बसव. बापरे,
इसमें कम से कम कितने की है साइकिल में?
वो 750, पीली और ब्लू।
पीली वाली.
750 से कम कोई गाड़ी नहीं।
सही सही बताओ, ले लेंगे.
1000 रुपये लगा दो।
नाही. ए shambhu, सायकल आवडली का? सायकल चालवायला वेळ अजून आमचे पायच पुरायला तयार नाहीये. shambhu घ्यायची का? <laughs> हे बा, बरोबर ठेवले त्याने. सो गाईस, चला, शंभूला सायकल घेतली गेलेली आहे आणि आमचा shambhu चालवणार आता सायकल. पांगुळ गाडा घेतला होता, आठवतो ना?
वापरला पण नाही त्याने.
नाशिक वरून येताना तो पांगुळ गाडा या ढम्याने आमच्या उघडं नाही पाहिलेला नाहीये.
ही कोणाची सायकल आहे?
सायकल कोणाची आहे? कोणाची आहे? अगो बाई. ए बाब्या, सायकल कोणाची बेटा? हे बघ कसं सांगणं चाललंय लगेच मी. आणि चालवावी लागेल बरं का. हा, ती घरातल्या घरात आई आहे, पडली आहे तसं चालणारच नाही. आमच्या राजेंची पहिली गाडी आलेली आहे, पहिली सायकल बर का. आप्पा आमचे ठेवताय आता सायकल. आमची ढमाबाई मग कशी खुश झाली आहे गंजली. हो बेटुडी, सायकल घेतली ना तुला पहिली. आज शंभूची पहिली सायकल आली बर का. 1.5 वर्षाच्या शंभूची पहिली सायकल आली आहे आणि shambhu तयार आहे. घरी जाऊन आम्ही गाडीची पूजा करणार आहे, मग आम्ही गाडी चालवणार आहे. चालवणार आहे ना? हो.
ची सायकल आणलेली आहे. आई आता त्याची पूजा करते.
पुन्हा या पूजा. सो सायकलला, नंतर चाटाला, या चाकाला, या चाकाला हड्डी लावायची, मग इथे तुंतू लावायचं.
हळदी कुंकू लावायचं. जा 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 shambhu जा. हम्म.
तू बसते का? सरक म्हणून आधी पूजा करू द्यायला. तुंतू लावायचं, इथे परत टुंटू लावायचं आणि हे फूल आमच्या भाऊच्या सायकलला. नंतर लावू दे, लावू दे.
हे फूल राहू दे बाबू.
आणि डिक्कीत ठेवून दे पुढच्या या.
हा, या डिक्कीत ठेवून दे फूल, सोड.
हा, या या.
आमच्या फूल,
दांडी केवढी आणली त्याची.
आमच्या फूल, आमच्या सायकलला लावून द्यायचे फूल, छान छान वाटतं. आणि हे फूल इथे. आणि आता आमची मनी बसणार आहे सायकलवर. खाली बस.
ओ हो.
आणि आमच्या सायकलची पूजा करून झाली आहे. मनी तुला पण टुंटू लावून देते मी. इकडे बघ आईकडे. मनी हँडल धर सायकलचं.
करायचं.
बाब्या. सो आमच्या आजी आल्या होत्या, सोनू आजी आणि माझी आई, यांनी पैसे दिले होते. सो आम्ही म्हटलं पैसे रिकामे जर माझ्याजवळ असते तर मी खर्चच केले असते, त्याच्यासाठी नाही माझ्यासाठी. आणि मग आम्ही म्हटलं चला सायकल घेऊन घेऊ. आम्हाला रस्त्याने दिसलं, म्हटलं आता मनूला घ्यायचीच होती आम्हाला अशी कधीची सायकल. सो आज सायकल घेतली गेली आहे. मनू स्माईल प्लीज. ये. सो सायकल चालवायची ट्रेनिंग चालू झालेली आहे.
दाब पायाने दाब.
आम्हाला घरात आधी शिकवावं लागेल, त्यानंतर आम्ही बाहेर जाऊ, शिकवत जाऊ. आलं बापे, चालो बेटी चालो. शूज घालून देऊ का?
हा.
शूज घालतो का? म्हणजे चांग जमेल का शूज घालून?
काही फरक नाही पडत. हे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ, असं असं ना.
हां, पायडलवर पाय ठेव. त्याला काही, हां ठेव पायडलवर पाय.
ठेव. बर, काढून टाक बाबा, काढून टाक.
जा काय shambhu, वेडावाला आहे तू. परफेक्ट उशी आहे आमच्याकडे, छोटी उशी भाऊचीच आहे आमच्या. चला या.
हा चल, असं हे चालवायचं बेटा.
पायडलवर पाय ठेवायचा.
हो, आपण काढून टाकू.
झाली पूजा झाली ना सायकलची.
धरा हँडल, धरा धरा हँडल.
चल ग राणू, चल ग शकू, चल ग शकू, आपण फिरायला जाऊ.
हे नाही धरायचं, हे धरायचं, असं धरायचं, असं असं. हे आणि हे.
सो गाईज, आजपासून आमच्याकडे 4 गाड्या झालेल्या आहेत बर का.
हा, चला चला, पक्क धरा.
आले वा, दुसरा पाय पायडलवर ठेव ना, इथे ठेव. हा चला, ये ये, गाडी आली, गाडी आली. Very good.
सरळ कर.
गाईज बघा, शंभूच्या पप्पाची ड्युटी लागली आहे सायकल फिरवण्याची. चालू द्या तुम्ही. Let's go, चलने दो. बाजीराव दोघी पाय वर करून बसले. अरे बाई, ओ बाजीराव, ओ बाजीराव. shambhu तू खुश आहे का? तुला सायकल घेतली, तू खुश आहे का बेटी? नाहीये? मग देऊन टाकू का सायकल?
दुसऱ्याला देऊन टाकायची का?
देऊन टाकते मी त्या ताईला. घे ग ताई, तू चालव. shambhu काही आवडली नाही आमच्या शंभूला.
उचल, ताईला देऊन टाकू.
उठल मग, तुला आवडली नाही तर.
उचलून जा.
आवडली म्हण, हो म्हणा, हो हो. का बरं काढली सायकल? उशी काढली. चला चालवा सायकल. चला, पपई चिरायचं काम चालू झालेलं आहे.
मंदिर दर्शन करना यहाँ पे जलगांव में, तो जो जो मंदिर है वो थोड़े कवर करेंगे आज।
आणि पपईसाठी कस्टमर बघा आमचे कसे बसलेले असतात आसन घेऊन.
घूमना है थोड़ा।
त्याचा कॅमेरा बघ केवढा चांगला बघ.
त्याला म्हटलेलं असतं shambhu पपई घेऊन आला बरं का किचनमधून ठेवलेली. आणि इथे आप्पाचं काम चाललेलं आहे आमच्या पपई चिरणायचं. गिराईक जे असतात ते गिराईक पा कसे बसले पाहताय, कसे कसे पाहताय.
हो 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 हो
हे गिराईक म्हणता मला मांडीतच बसू दे आप्पा, आणि मगच पपई चीर आणि मगच मी खाईन.
हे बघ. हो
आणि मी चिरू का shambhu?
मोबाईल वाजतो तुझा. बी आहे
का बी नाहीये म्हणे त्याचे पप्पा म्हणाले, यात बी नाहीये एकही, तोही सांगतो बघा
त्यामुळे बी आहे त्यात. आहे आहे म्हणजे नाही नाही.
बी नाहीये का बेटू? असं. आणि सायकल कुठे भाऊची? सायकल इकडे ठेवून दिली, तो नाही ठेवली बेटी. आप्पा सायकल का बरं चकोली आमची, आमची भाऊची सायकल घ्या घेऊन. हे बाले येले भाऊ, हालू हालू आण सायकल इकडे. हां हालू हालू. आता दसऱ्या दिवाळीला आम्हाला सायकलची पण पूजा करावी लागत जाणार आहे. एक छोटा हार, आता पाडव्याला पण एक छोटा हार करावा लागेल आम्हाला आमच्या भाऊच्या गाडीसाठी. हा चला आता पपई खाऊन घे बेटा, ये
ये ते बस.
पपई खातो ना? सायकल राहू दे, सायकलला कोणी हात लावत नाही तुझ्या.
हो राहू दे, तू खाली बस. पपई खायची असेल तर खाली बस.
हां बस ना, आसन पुढे सरकून बैस ना बेटा, आसनवर बैस ना. कसा पपई चिरून झालेली आहे, या तुम्ही पण खायला. पपई खा तू. हे बा मी आधी याला छान अशी कुस्करून खाऊ घालायची. पण आता shambhu मोठा झाला आहे म्हटल्याप्रमाणे shambhu झाला 1.5 वर्षाचा. 1 तारखेला shambhu आपला 1.5 वर्षाचा झालाय.
काय आलं ग?
काय लागलं? केस आहे का?
हम्म हम्म.
<laughs> म्हटलं असं काय तोंड केलं याने. खा, हे बघ चमच्याने खायचंय बरं का. आणि खाता येत नाही बेटा तुला अजून. मी खाऊ घालू का?
खाऊ दे खाऊ दे.
आम्हाला आमच्या हाताने खायचं असतं. सगळं तोंड भरलंय, हात, पॅन्ट, पाय. मी सांगते मी खाऊ घालते तुला, तेवढ्या वेळात त्याने पा चमचा घेऊन बसतो तो आणि खातोय. TV बघणं चाललंय, सगळा भरलाय, अक्षरशः भरलाय तो. लोक चॉकलेट खाऊन भरतात, तो पपई खाऊन भरतो. सो तुम्ही तर आज बघितलंच, माझे काका ॲडमिट होते आणि आजच काकांना discharge मिळाला. हो बेटा हो, येतात ते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.